हा माझा शेवटचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप असल्याचं विराट कोहलीनं मॅच नंतर सर्वात मोठं विधान केलेलं आहे. आताच्या घडीची एक मोठी बातमी, विराट कोहलीनं हा माझा शेवटचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप असल्याचं एक सगळ्यात मोठं विधान या मॅच नंतर केलेलं आहे. शेवटच्या मॅचमध्ये या टी ट्वेंटी वर्ल्डच्या वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये विराट कोहलीनं जबरदस्त अशा प्रकारची कामगिरी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. ज्या वेळेला टीमला गरज होती त्यावेळेला विराट कोहलीनं जबरदस्त बॅटिंग केली आणि एक चॅलेंजिंग स्कोर उभारण्यामध्ये विराट कोहलीचा मोठा हात आहे. आणि त्यानंतर विराट कोहलीनं केलेलं हे विधान विराट कोहलीच्या चाहत्यांसाठी खरं तर धक्कादायक असावं, कारण विराट कोहलीनं मॅच नंतर हे मोठं विधान केलं, हा माझा शेवटचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप आहे अशा प्रकारचं विधान विराट कोहलीनं केलंय. चैतन्य, विराट कोहलीनं मोठं विधान केलं, हा माझा शेवटचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप असल्याचं विराट म्हणाले, त्यामुळे विराट काही मोठे संकेत देतोय असं वाटतंय.
अ, नाही, कसं आहे, थोडंसं अपेक्षित होतंच की तो म्हणेल की अजून एक टी ट्वेंटी वर्ल्ड कप काय तो खेळू शकणार नाही. टी ट्वेंटीज मधनं तो अजून खेळणार आहे की नाही ते अजून काय आपल्याला कळलं नाहीये, पण टी ट्वेंटी वर्ल्ड कप हा त्याचा शेवटचा आहे. तसं तोही म्हणाला की it was an open secret, म्हणजे थोडंफार माहितीच होतं की यानंतर काय मी अजून एक टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळणार नाहीये आणि इथे विजय मिळवलाय. त्यामुळे आता अजून काय पाहिजे. फिफ्टी ओव्हर वर्ल्ड कप सुद्धा दोन हजार अकरा मध्ये विराट कोहली होता आणि आता दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप सुद्धा त्याने जिंकलेला आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी जेव्हा आपण जिंकलो तेव्हा एम एस धोनीच्या टीम मध्ये सुद्धा विराट कोहली होता. आणि आता अजून अचीव्ह करण्यासारखं राहिलंय काय, सगळंच त्यांनी अचीव्ह करून दाखवलेलं आहे. आणि जसं तू म्हणाला की it's time to pass pass over the baton to the next generation, आणि तेच झालंय ना की सचिनने सुद्धा तेच केलं होतं, एकेकाळी सुनील गावस्करांनी ते केलं होतं आणि आता विराट कोहली सुद्धा तेच म्हणतोय की आता माझं काम झालं आहे, माझी जी काय सर्व्हिस होती इंडियन क्रिकेटसाठी ती मी करून दाखवलेली आहे. वर्ल्ड कपही आता जिंकवलेला आहे. भरपूर वर्ष प्रयत्न तो करत होता कॅप्टन असताना सुद्धा, पण कॅप्टन म्हणून काय तो जिंकू शकला नाही. पण आता सुद्धा इमोशन्स आपण त्याचे पाहिले, डोळ्यातून त्याच्या पाणी येत होतं, पाऊसही पडतोय, पण सगळ्यांची फॅमिली सुद्धा तिकडे आहे. रोहित शर्माच्या चेहऱ्यामध्ये, अ, अ, डोळ्यात सुद्धा आपण पाहिलं की पाणी आलेलं आहे. अ, त्यामुळे विराट कोहली अजून एक टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळणार नाही हे थोडंफार जसं तो म्हणाला की ओपन सिक्रेट होतच, पण ऑफिशियली त्यांनी सांगितलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने ते झालेलं आहे की तो जिंकून आता रिटायर झालेला आहे, अजून एक वर्ल्ड कप नाही खेळणार आहे. त्यामुळे सलाम सलाम आहे विराट कोहलीला.
अगदी चैतन्य, जिंकण्याचा एक आनंद आहे, म्हणजे रिटायर वर्ल्ड कप खेळणार नाही, रिटायरमेंटला सुद्धा अजून वेळ आहे, मात्र वर्ल्ड कप जिंकल्याचं जे समाधान आहे ना प्रत्येक खेळाडूच्या किंवा प्रत्येक क्रिकेटरच्या आयुष्यातलं, ते खूप काही सांगून जात आहे.
वेगळंच आहे ते, वेगळंच आहे. कारण वर्ल्ड कप जेव्हापासून चालू झाला नाईन्टीन सेव्हन्टी फाईव्ह पासून आपण सचिनला सुद्धा कितींदा बोलताना ऐकलंय की माझं स्वप्न होतं जे कपिल देवनी बॅल्कनीवर जो प्रुडेन्शियल कप उचलला होता तेच मला करायचं होतं. बरेच वर्ष सचिननी सुद्धा प्रयत्न केला. याची डॉक्युमेंटरीमध्ये आपण पाहिलेलं आहे की किती वर्ल्ड कप तोही खेळतोय पण तो हरत आलेला होता. जसं दोन हजार सात बद्दल मी आता सांगितलं, दोन हजार तीनच्या फायनलमध्ये सुद्धा आपल्याला ऑस्ट्रेलियाने हरवलं होतं. पण दोन हजार सात मध्ये जेव्हा युवा संघ गेला होता टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी, कारण तेव्हाच वेस्ट इंडिजमध्ये आपण हरलो होतो बांगलादेश विरुद्ध फिफ्टी ओव्हर वर्ल्ड कपमध्ये, त्यामुळे युवा संघ गेला होता, महेंद्रसिंग धोनी कॅप्टन होता, तेव्हा दोन हजार सातचा वर्ल्ड कप आपण जिंकलो होतो. पण तेव्हा भारतरत्न सचिन त्या टीममध्ये नव्हते. पण दोन हजार अकरा भारतात वर्ल्ड कप होता, वानखेडे स्टेडियमवर होतं, आणि तेव्हा सचिन जेव्हा तो वर्ल्ड कप जिंकल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरती सुद्धा आणि त्यांच्या डोळ्यात सुद्धा अश्रू होते. तेव्हा हेच कळून आलं की वर्ल्ड कप पेक्षा मोठं काहीच नाही. तो टी ट्वेंटी वर्ल्ड कप असो किंवा फिफ्टी ओव्हर वर्ल्ड कप असो, त्याहून मोठं काहीच नाही. The ultimate achievement म्हणजे वर्ल्ड कप. आणि त्यानंतर सुद्धा आपला प्रयत्न चालू होता, पण आता दोन हजार चोवीस आलेला आहे. ठीक आहे, यावर्षी आपले दोन अजून मोठे कप्स आपण जिंकू शकलो असतो, आपण टेस्ट चॅम्पियन सुद्धा होऊ शकलो असतो, फिफ्टी ओव्हर चॅम्पियन सुद्धा होऊ शकलो असतो. पण कन्सिस्टंट टीम सध्या आपण जर विचार केला, रिकी पॉन्टिंगच्या काळात जी होती कन्सिस्टंट टीम, तशी आता राहुल द्रविड, रोहित शर्माची कन्सिस्टंट टीम आहे. प्रत्येक आयसीसी इव्हेंट्समध्ये फायनल पर्यंत ते येतात. या वर्षी तर तिसरी फायनल आहे आणि शेवट गोड गेलेला आहे.
अगदी.
Zee चोवीस तास.